Many happy returns of the day.
आणि त्याला बर्थडे गर्ल पेक्षा जास्त भाव भेटतोय बेसिकली.
Yes, पण तिरामिसू व्हेज आहे की नॉनव्हेज आम्हाला माहित नव्हतं. माझ्या आवडीचं तिरुमला ऑइल मी नेहमीच खातो.
थांब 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 थांब.
दिवस आणि सिद्धांत घरी नाही, मी टिफिन वगैरे बनवणार नाहीये. येस, माझा बर्थडे आहे, मीच किचनमध्ये राहणार तर मग काय फायदा ना स्पेशल डेचा. उशीर झाला यायला तर माझी वाट नको बघूस. अरे यार, काय चालू आहे आज? दे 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 की तुम्हाला बसतोय नीट की नाही, का मला परत यावं लागतंय. ह्यांना बघणं फक्त ह्यासाठीच मी बर्थडे दिवशी ते थांबली होती. नॉर्मल म्हणजे मला वाटतच नाही की माझा बर्थडे आणि काहीतरी असं <laughs> स्पेशल आहे. So yeah, I this is life, happy thirty. आणि सिद्धांत अजूनपर्यंत आलेला नाहीये, म्हणजे खूप म्हणजे खूप रागवली आहे.
पण सिच्युएशन फार गंभीर आहे.
Happy birthday to me.
तर दीदीचा बर्थडे आहे, तर व्लॉगिंगची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे थोड्या वेळासाठी. आणि आम्ही तिला आणलेला, मी आणि मम्मी आलोय इथे. सिद्धांत he show he showing his photography skills because आमच्या आम्ही आणलेला आहे. हे काय आहे? म्हणजे मीच आणलाय.
तुलाच माहिती, तेरुसमा केक.
ते
काय काय तिरुसम्मा.
तर आम्ही तिरामिसू आणलाय. अं, खूप सारे कोरियन वेबसिरीजमध्ये मी लोकांना माचा जसं फेमस झालेलं, तर तिरामिसू.
आणि त्याला आणि त्याला बर्थडे गर्ल पेक्षा जास्त भाव भेटतोय बेसिकली.
येस, तिरामिसू आणलेला आहे. बट इथे एक प्रॉब्लेम झालाय. प्रॉब्लेम म्हणजे तो तसा मी आणि सिद्धांतने सॉल्व्ह केला. आम्हाला माहित नव्हतं तिरामिसू. आम्ही जरा फॅन्सी जेनझी टाईप करण्यात गेलो, पण तिरामिसू व्हेज आहे की नॉनव्हेज आम्हाला माहित नव्हतं.
हा, पण मी केलं, रिसर्च केलं आणि आम्हाला समजलेलं आहे.
पण मला मी रसमलाई सुद्धा आणलेला आहे औकात.
औकात.
बट मॉन्जिनीसची वेबसाईट बोलते की व्हेज आहे. आम्हाला माहिती आहे व्हेज आहे, मॉन्जिनीची वेबसाईट बोलते. पण तुम्ही जर तिरामिसू नॉनव्हेज खाल्ला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा.
सांगा.
हो, नाहीतर बुद्धी भ्रष्ट होईल आमची नॉनव्हेज खाल्लं तर.
नाही नाही, व्हेजिटेरियन आहे. मॉन्जिनीसची वेबसाईट आम्ही चेक केलेली आहे. माझ्या आवडीचं तिरुमला ऑइल मी नेहमीच खातो. फोटो ते फोटो सेशन चालू आहे. ही फारसा काही पोज देत नाही, कदाचित टी सी मध्ये आले म्हणून. Happy birthday to you, happy birthday to you. काप.
Happy birthday.
Happy birthday,
इकडे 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 बोलिये ना.
happy birthday dear Didi and Sayali, happy birthday to you.
birthday dear. तिशी दीदी, तिशी दीदी.
आई, तू अशी आहे ना.
माझी ही प्रोफाईल चांगली आहे. माझी प्रोफाईल. अरे बापरे.
दीदीला जरा एडिटिंगला टाइम नाही भेटत.
Many many happy returns of the day.
ए थांब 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 थांब.
Good morning माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तर सकाळ मस्त झाली आहे, म्हणजे मी लेट उठली आहे, पण बाहेर खूप छान वाटतंय. बघूयात, हे बघा. पण ॲक्च्युली सूर्यदेव आले नाहीत ना, तर एव्हाना असतात ते. आज थोडंसं क्लाउडी क्लाउडी आहे. जास्वंद पण आल्यात दोन, तिथे तिथे गोकर्ण पण आले. खरं तर आजची सुरुवात लवकर करायची होती, पण उशीर झाला उठायला, कारण काल मम्मी साहिल रात्री आले होते सरप्राईज द्यायला. माझा वाढदिवस आहे आणि सिद्धांत घरी नाहीये, कारण की त्याला ऑफिसमध्ये काम आहे, सो तो चाललाय ऑफिसला. तर पण तो मला म्हटलाय की तुला बर्थडे आहे तर तुला काय जब जेवण बिवण करायची गरज नाही, मस्त आज मला आराम आहे, तर मी टिफिन वगैरे बनवणार नाहीये. पण येस, माझा बर्थडे आहे, मीच किचनमध्ये राहणार तर मग काय फायदा ना स्पेशल डेचा. सकाळी सकाळी एकत्र ब्लॅक कॉफी पिणं हे आमच्या घरचं रिच्युअल आहे, कारण हाच एक आम्हाला टाईम मिळतो जेव्हा आम्ही आमच्या ऑफिसच्या गोष्टी, दिवसभराच्या ॲक्टिव्हिटीज आणि बरंच काय काय गोष्टी डिस्कस करतो आणि मग पुढच्या कामाला लागतो.
सो आमची बर्थडे गर्ल आता रेडी झालेली आहे. बर्थडे गर्लचा आता मूड झालेला आहे की तिला एक छानसं वॉकवर जायचं, कारण की आज तुम्ही बघितलं असेल क्लायमेट फारच छान आहे. तुम्हाला क्लायमेट हां
ऊन नाहीये मेन म्हणजे आज. Let's go. A mood नाही झालाय माझा. मी युजली सकाळी एक्सरसाइज करते, पण आज
हां रोज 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 सकाळी एक्सरसाइज करते. येस येस येस.
लेट उठली त्याच्यामुळे म्हणलं बाहेर ऊन नाही तर मग ॲटलिस्ट वॉक किंवा रनिंग करू.
हां
चल बाय, चल जा, मला उशीर झाला यायला, तर माझी वाट नको बघूस.
ऐक, चावी चावी चावी
अरे हा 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 सॉरी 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 सॉरी, राहिली असती आता मी बाहेरच.
चल.
बाय. अरे यार काय चालू आहे आज? दे दे दे. <laughs> तर मी वॉकला तर आलेली, पण बाहेर बेकार वारा सुटलेला, जणू काय पाऊस पडणार आहे. आणि शेवटी तेच झालं. थोड्या वेळाने पाऊस सुरू झाला, सो मला पळत परत घरी जावं लागलं. हॅलो, तर दिवसाचे अपडेट म्हणजे सकाळपासून सगळा वेळ माझा कामात गेलाय. घर आवरलंय, किचन साफ केलंय, नाश्ता केली आहे, तर सगळं ह्याच्यात गेलंय. म्हणजे मला असं वेगळं काय बर्थडे आहे म्हणून स्पेशल असं काय वाटलं नाहीये. जे काय सेलिब्रेशन झालं ते काल रात्री झालं बारा नंतर. सगळ्या सगळ्यांचे फोन कॉल वगैरे आले, फॅमिली फ्रेंड्स, तो एक छान गेला टायमिंग. बाकी सगळं नॉर्मल, म्हणजे मला वाटतच नाही की माझा बर्थडे आणि काहीतरी असं <laughs> स्पेशल आहे. So yeah, I this is life, happy thirty. दुसरं म्हणजे माझा मी जो ड्रेस ऑर्डर केला होता, डिलिव्हरी बॉय मूर्ख, त्यांनी मी मीटिंगमध्ये होती काल, फोन नाही उचलल्यामुळे तो रिटर्न गेलाय आणि आज येणार आहे, तो अजून आला नाही. दीड वाजले, त्या ड्रेसची वाट बघत बसले मी. आणि दुसरं म्हणजे जो दुसरा ड्रेस मला घालायचा आहे, ऍक्च्युअली तो संध्याकाळी घालायचा आहे, तो मला अतिशय लूज बसतोय, तर आता मी तो घेऊन चालली आहे कमी करायला. सो या अशी सध्या गडबडच चालू आहे. ह्याच्यानंतर मी जाणार आहे मंदिरात. अं, माझी इच्छा आहे की मी खारघरला जायचंय मला. अं, श्रीकृष्णाचं जे नवीन मंदिर ओपन झालं ते बघितलं नाहीये. So yeah, let's see, hope so. आता माहिती नाही श्रीकृष्ण मला बोलवत आहेत की नाही. दीड वाजलाय आणि मी आता जाणार, तो ड्रेस कर कमी करणार आणि मग मी मंदिरात जाणार. Let's see. Finally dress मिळालाय, पण तुम्ही आता घरी जाऊन घालून बघितला नाही की तो मला बसतोय नीट की नाही, का मला परत यावं लागतंय.
नशीब माझं की तो ड्रेस मला बरोबर बसला. आणि आता मी निघाली आहे खारघरला, म्हणजे श्रीकृष्णाला भेटायला, आणि माझ्यासोबत आहेत पप्पा, कारण सिद्धांत नाही आहे, तो ऑफिसला गेलाय, सो तो येऊ शकत नाहीये. सो म्हटलं एकटं जाण्यापेक्षा आपण पप्पांसोबत जाऊया. खरं तर माझा प्लॅन साडेचारला पोचायचा होता इस्कॉन टेम्पलला, पण मला पोचता पोचता खूप उशीर झाला. तोपर्यंत सनसेट होत आला होता आणि आम्ही जवळपास साडेसहा सातपर्यंत तिथे पोचलो. वाढदिवसा दिवशी यांचं दर्शन घेणं, ह्यांना बघणं, फक्त ह्यासाठीच मी बड्डे दिवशी इथे थांबली होती. नाहीतर दुसरे प्लॅनसुद्धा मला करता आले असते, पण नाही, मला काहीही करून श्रीकृष्णांना भेटायचं होतं, राधाराणीचं दर्शन घ्यायचं होतं. आणि कार्तिक मास चालू असल्यामुळे तिथे तुळशी परिक्रमा चालू होती, तर आम्हाला त्या परिक्रमेमध्ये निदान दोन पावलं तरी चालता आलं. ह्याच्यापेक्षा भाग्य आणि ह्याच्यापेक्षा चांगली गोष्ट काहीच असू शकते नाही का? तर मी घरी आले, साडेआठ वाजलेत आणि सिद्धांत अजूनपर्यंत आलेला नाहीये. म्हणजे मला एक मिनिट, मला वाटतं माझे आईबाबा आले असतील. Oh, think of devil and devil is here.
पोचलोय मी.
फारच उशीर झाला आणि मी तुझ्या फार म्हणजे खूप म्हणजे खूप रागवली आहे की तू बोलेला अर्ली घेणार आहेस, त्यात तू आला साडेआठला, म्हणजे माझा बर्थडे आहे, त्याचा तुला काहीच काहीच नाही आहे. सो मी एकटी, मी माझी माझी जाऊन, एकटी नाही म्हणजे पप्पांसोबत मी जाऊन आली आहे, मी दर्शन वगैरे करून.
सो मला यायला झालाय उशीर, पण सिच्युएशन फार गंभीर आहे. कोणीतरी फार जास्त रागवलेलं आहे. <laughs> मी तोच लेव्हरेज वापरणार. कोणीतरी फार रागवलेलं आहे एकदमच. म्हणजे क्वेश्चन्स काय तरी बघू जरा. बायकोचा राग म्हणजे बाबा खूप सांभाळून. तुमची पण बायको तुमच्यावर रागत असेल तर पक्का कमेंट करा. ओवाळणी पार्ट टू.
जे तीन दिवस अजून मजा करायची आहे.
नुसतं ना गोड
मी सांगितलं नाही या व्हिडिओमध्ये, मी सांगितलं नाही.
नाही ना अजून. हा तेच बरं झालं.
नाही, हा Suspense.
To you.
Happy birthday to Sayali, happy birthday to you. Dev.
बघा कोण आलेलं आहे.
अरे जय अर्जुन, जय जय अर्जुन, जय कर्ण की जय हो. श्रीकृष्ण ऑलरेडी जय आहे, तर त्यांना जय हो करायची गरज की जय हो.
मी काय बोललो, मी काय बोललो, ज्या- ज्यासाठी आलात आपण ते करूया का पहिले?
हो हो.
हॅपी बर्थडे विश कर.
Happy birthday Sayali, wish you great year ahead.
He script विसरली.
आता भरवू शकते मी देऊन पडेल.
काय?
नाही नाही आवडलं तर हे फेकून दे, बसू शकते.
विचार करतात कर्णचं स्टॅच्यू असेल, सूर्यपुत्र कर्ण.
तो चलिए शुरू करते हैं अनबॉक्सिंग.
तिथं आताच डिसपॉइंट झाली तर कर्णाचं मी रिॲक्शन तरी कसं देऊ फेक.
वाव, गीता पाठचं आहे. अर्जुन आहे आणि श्रीकृष्ण आहे. जेव्हा जेव्हा जे असेल ते वाचायचं. तर असा होता माझा दिवस, पण माझा वाढदिवस काही इथेच संपला नाही. पुढचे तीन दिवस आम्ही काय धमाल केली, आम्ही कुठे गेलोय फिरायला, हे सगळं पुढच्या व्लॉगमध्ये येईल, कारण इथेच सगळं सांगितलं तर तुम्ही सुद्धा बोर व्हाल नाही का. <laughs> तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. The Nathni Girl. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एक धमाकेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, राधे राधे.